अगवान बुद्ध आणि त्यांचा धर्म लेखक डॉक्टर रामजी आंबेडकर एम ए पी एच डी एस सी एल एल डी डिलीट बारटला अनुवादक घनश्याम तळवटकर प्राचार्य म भी चिटणीस शासन रेग्य असे मुलींचे ज्यावेळी या बालकाचा जन्म झाला त्यावेळी असित नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता असित ऋषींनी पाहिले की अंतरिक्षातील देव बुद्ध या शब्दात शब्दाचा ध्वनी करीत आहे व त्यांचा प्रतिध्वनी चहकडे उमटत आहे त्याने पाहिले की ते आपली वस्त्रभूषणे मिरवीत इकडे तिकडे हर्षभाराने फिरत आहेत त्यांनी विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धांनी जन्म घेतला आहे तेथे मी का जाऊ नये त्यांनी आपल्या दिव्यदृष्टीने सर्व जंबोद्वीपाचे निरीक्षण केले तेव्हा शुद्ध धनाच्या गृहे तळपणार एक दिव्य बालक जन्माला आले असून त्यामुळेच अंतरिक्षातील सर्व देव हर्षनिर्भर झाले आहेत असे त्याला दिसले म्हणून तो महान ऋषी उठला आणि आपल्या आपला पुतण्या नरदत्त याला बरोबर घेऊन राजा शुद्ध धनाच्या गृही आला व त्यांच्या राजा वाजवाड्याच्या प्रवेशद्वारे उभा राहिला तेथे त्याने लाखो लोक गोळा झाल्याचे पाहिले तेव्हा तो दारोपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी उभा आहे त्या तो द्वारपाल शुद्धधनाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला महाराज दाराशी एक वयोवृद्ध ऋषी येऊन उभे राहिले आहे ते आपणाला भेटण्याची इच्छा करीत आहेत राजांनी अन असितकरिता एका आसनाची व्यवस्था केली आणि तो द्वारपालास म्हणाला त्या ऋषींना आत येऊ दे तेव्हा महालाच्या बाहेर घेऊन तो द्वारपाल असित मुनीला म्हणाला कृपा करून आत चला असित मुनी, मुनी शुद्धोधन राजा गेला व त्याच्या पुढे उभा राहून म्हणाला विजयी असो राजा तुझा विजयी असो तू आयुष्यमान हो आणि आपले राज्य सदधर्माने चालव तेव्हा शुद्ध असित मुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला बसण्याकरिता आसन दिले असीत मुनी सुखपूर्वक स्थानपन्न झाल्यावर शुद्धधन म्हणाला हे तपस्वीन यापूर्वी आपले दर्शन झाल्याचे आठवत नाही आपल्या आगमनाची काय हेतू असावे असावा बरे आपण इथे येण्याचे कारण काय असे ऋषी शुद्धधनाला म्हणाला राजा तुला पुत्रप्राप्ती झाली आहे तुझ्या पुत्राला पाहण्याच्या इच्छेने मी इथे आलो आहे शुद्धधन म्हणाला मुनीवर बालक आता झोपला आहे थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का ऋषी म्हणाला राजा असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाही थे थोर महात्मे स्वभावतास जागृत असतात इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा दाखवून त्या बालकाने आपण जागी झाल्याची चा हालचाल केली बालक जागी झालेले पाहताच शुद्ध धनाने आपल्या दोन्ही हाताने त्याला उचलून घेऊन ऋषीच्या समोर आणले असेच ऋषीने त्या, त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या बत्तीस लक्ष्मी अंशी शुभचिन्हांनी युक्त असलेले दास दिसले त्याने पाहिले की त्याचा देह शुक्र व ब्रह्म यांच्यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे व त्याचे तेजोमंडल त्याच्यापेक्षाही शतसहस्त्रपटीने अधिक दीप्यमान आहे अशीच ऋषीच्या मुखातून त्वरित उद्घार निघाले निसंदेह या पृथ्वी तलावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे असे म्हणून असित मुनी आपल्या आसनावरून ओठले व आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या बालकाला अष्टांग नमस्कार घातला त्यांनी बालकाभोवती प्रदिशिणं घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत ते उभे राहिले असित ऋषीला पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहीत होती गौतमाप्रमाणे महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांनी युक्त असलेल्यांच्या पुढे दोनच मार्ग असतात तिसरा मार्ग नाही जर तो संसारी जीवनात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल पण जर गृहत्याग करून त्याने संन्यास घेतला तर तो सम्यक समृद्ध असा बुद्ध होईल असित ऋषीला खात्री होती की हे बालक गृहित जीवनात राहणार नाही त्या बालकाकडे पाहून अश्रू ढाळी दीर्घ निश्वास टाकून ऋषी रडू लागला असित मुनी अश्रू ढाळीत व दीर्घ निश्वास टाकीत रडत आहे हे शुद्धधनाने पाहिले असित मुनी रडत असलेला पाहून शुद्धधनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्यांनी त्यांनी व्याकृतीने असित मुनीला विचारले हे मुनीवर अशा रीतीने का रडत आहात अश्रू का ढाळत आहात दीर्घ निश्वास का टाकीत आहात माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना हे ऐकून ऋषी म्हणाला राजा मी बालकासाठी रडत नाही त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे मी रडतो आहे तो माझ्यासाठी का बरं शुद्धदंडने विचारले ऋषी उत्तरला मी वयोवृद्ध झालो आहे माझे आयुष्य आता संपत आले आहे निश्चितपणे हे बालक वृद्ध बुद्ध होणार असून ते परमोच्छ व सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल त्यानंतर आजवर या पृथ्वी तलावर जे कोणी करू शकली नाही ते धम्मचक्र प्रवर्तन हे बालक करील जगताच्या सुखसमृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करील ज्या जीवनाची ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन आरंभी कल्याणकारक मध्य कल्याणकारक आणि अंतिम कल्याणकारक असंच असेल ते शब्द व शब्दांचा भावार्थ यांनी परिपूर्ण शुद्ध व पवित्र असेच असेल ज्याप्रमाणे एखादे उंबराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमरलेले दिसते त्याचप्रमाणे असंख्य पर्वत पर्वकालानंतर या जगतात एखाद्याच वेळी व स्थळी पूजिनी ही बुद्ध उदयास येतात त्याचप्रमाणे राजा हा मुलगा सुद्धा निसंशय परज्ञान प्राप्ती करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना दुःखसागरातून करून नेऊन परम सुखाची स्थिती प्राप्त करून देईल परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही म्हणून मी रडतो आहे आणि या दुःखामुळेच हा प्र असा दीर्घ निश्वास टाकीत आहे कारण मला या बुद्धांची पूजा कराव्यास मिळणार नाही तदनंतर राजाने त्या थोर अशी तुषी लाव त्याच्या पुतण्या नरदत्त याला यथायोग्य भोजन देऊन संतुष्ट केले त्यांना वस्त्रदान देऊन त्यांच्याभोवती प्रदिक्षिणा घालून वंदन केले तेव्हा अशीच मुळी त्याचा पुतण्या नरदत्त याला म्हणाला जेव्हा हा बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशी तेव्हा त्याच्याकडे जाऊ त्यांच्या ध्यानमार्गाचा अनुग्रह कर ते तुला सुखशांतीचे व कल्याणप्रद ठरेल असे म्हणून असेच मुलीने राजाची अनिज्ञा घेऊन तो आपल्या आश्रमाकडे निघून गेला नंबर पाच महामाईचा मृत्यू पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले त्याचे गोत्रनाम गौतम होते म्हणूनच त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले मुलाच्या जन्माच्या जन्माचा आनंद उत्सव नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागली आपला अंतकाळजवळ आला आहे असे ओळखून तिने धनाला व प्रजापतीला आपल्या रुग्णशयेजवळ बोलवले आणि म्हटले माझ्या मुलाबद्दल असे मुनी जे भविष्य वर्तविले आहे ते खरे होईल याचा मला विश्वास वाटत आहे मला दुःख एवढंच वाटते की ते खरं ठरलेलं पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल परंतु माझ्या मागे माझ्या मुलाची काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अणुरक्षण त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल की नाही याबद्दल मला मुडी चिंता वाटत नाही प्रजापती माझं बाळ मी तुझ्या स्वाधीन करीत आहे त्याच्या त्याच्या आई आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ सांगल करशील याबद्दल मला मुळी शंका वाटत नाही आता कष्टी होऊ नका मला लोक सोडण्याची आज्ञा द्या देवाची बोलावणे आलं आहे त्याची दूत मला घेऊन जाण्यासाठी थांबली आहेत असेही मानून मायामायेने महामायने प्राण सोडला शुदोधन व प्रजापती या दोघांनाही दुःखावेग मनावर झाला व त्यांनी फडून आक्रोश केला सिद्धार्थाच्या मातीची लेहवसन झाली तेव्हा तो अवघा सात दिवसाचा होता सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता शुद्धोधनाचा महाप्रजापती झालेला तो पुत्र होता सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते महानाम व अनुरुद्ध हे त्याच्या त्याचा चुलता शुक्लधन याचा याचे पुत्र आनंद पुत्र। पुत्र। हा त्याचा चुलता अमितोधन याचा पुत्र व देवदत्त हा त्याच्या मावशी अमिता हिचा पुत्र महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता त्याच्या सोबती सिद्धार्थात सिद्धार्थ नाचा मोठा झाला